आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nagpur आत एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ही महत्त्वाची समन्वय बैठक होती. अडीच तास चाललेल्या या समन्वय बैठकीला सहसरकार्यवाह अरुण कुमार यांच्यासह संघाचे विदर्भ प्रांताचे अधिकारी, उपमुख्यमंत्री Fadnavis उपस्थित होते आणि या बैठकीत Fadnavis आंनी अनेक निर्णयांबाबतचं मत व्यक्त केलेलं आहे. राजकीय परिस्थितीचं वास्तव पाहूनच अजित पवारांना सोबत घेतलं. आगामी विधानसभेतही अजित पवारांसह महायुती म्हणूनच पुढे जाणार. लोकसभा निवडणुकीत सोबत घेतल्याचा फारसा लाभ झाला नसल्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तर ज्या ठिकाणी उमेदवार बदलले नाही आणि जुन्या उमेदवारांना संधी दिली तिथे पराभूत झालो, त्यामुळे तिकीट वाटपात भाजप मोठ्या प्रमाणात भाकरी फिरवणार असे संकेत Fadnavis आंनी या बैठकीत दिलेत. तर या बैठकीत Fadnavis आंनी काय काय मतं व्यक्त केलेली आहेत, राजकीय परिस्थितीबद्दल काय बोलले Fadnavis जाणून घेऊया. तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजप मोठा पक्ष असतानाही एकट्या भाजपच्या मतांच्या टक्केवारीवर भाजप स्वबळावर सत्तेत येऊ शकेल अशी स्थिती नव्हती. आधी शिंदेंना सोबत घेण्यात आलं तरी दोघांची मतांची टक्केवारी लोकसभा निवडणुकीत आणि पुढे विधानसभा निवडणुकीत आधीसारखं यश मिळवून देईल अशी नव्हती, त्यामुळे अजित पवारांनाही सोबत घेतलं. भाजपच्या अनेक कोर वोटरला तसंच संघ परिवारातील अनेकांना अजित पवार यांना सोबत घेणं रुचलं नसलं तरी राजकीय परिस्थितीचं वास्तव पाहूनच त्यांना सोबत घेण्यात आलं. आणि या सगळ्या संदर्भात संघाच्या बैठकीतलं Fadnavis आंचं हे वक्तव्य आहे. त्यांनी राजकीय परिस्थितीबद्दल अनेक मुद्द्यांवर मतं मांडलेली आहेत. या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, अगदी स्पष्टपणे संघासोबतच्या या बैठकीत Fadnavis आंनी या दोघांना सोबत का घेतलं ते सांगितलं, मात्र या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा अजित पवारांबाबतचा तो म्हणजे लोकसभेसाठी सोबत घेतलं मात्र फारसा लाभ झालेला नाहीये असं वक्तव्य Fadnavis आंनीही केलेलं आहे. म्हणजे ऑर्गनायझर विवेक पाठोपाठ Fadnavis आंनी सुद्धा अजित पवारांबाबतचं हे महत्त्वाचं वक्तव्य थेट संघाच्या बैठकीत केलंय.
खरं तर ही समन्वय बैठक होती आणि संघाच्या संपूर्ण ज्या संघटना असतात परिवारातील त्या सगळ्या बैठकीत होत्या. विविध विषयांवर कारणमीमांसा होते, पूर्ण मंथन केलं जातं. त्या अंतर्गतच दिवसभर ही बैठक सुरू होती. संध्याकाळी देवेंद्र Fadnavis पोहोचले आणि त्यानंतर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. यावेळेला संघाचे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मत व्यक्त केलं. दोन तीन मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे आहे. एक तर लोकसभा निवडणुकीपूर्वी काय परिस्थिती होती त्याच्यावर कारणमीमांसा संपूर्ण झाली, काय नेमके कारण होते, कोणत्या परिस्थितीत सगळ्या युती करण्यात आल्या, शिंदेंना कसं घेण्यात आलं, अजित पवारांना कसं घेण्यात आलं, वोट ट्रान्सफर किती झालं याबाबत सुद्धा एक चर्चा झाली. आणि त्यानंतर हे सुद्धा झालं की अनेकांना संघ परिवारातील रुचलेलं नव्हतं अजित पवारांना, याबाबत सुद्धा मंथन संपूर्ण झालं. पण विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना सोबत राहील याबाबत सुद्धा स्पष्ट करण्यात आलं. एकूणच ही संपूर्ण चर्चा अतिशय महत्त्वाची होती.
संघाचे वरिष्ठ पदाधिकारी या संपूर्ण बैठकीत होते. सकाळपासून चर्चांचं सत्र सुरू होतं. devendrafadnavis संध्याकाळी बैठकीत सुरू झाले, पण जे गेल्या काही दिवसांपासून जी चर्चा अजित पवारांबाबत सुरू होती त्या त्यावरून या बैठकीत सुद्धा एक महत्त्वाची अशी चर्चा झाली, मंथन झालं आणि नेमके काय कुठे कमी पडलो, कोणते फेक नॅरेटिव्ह विरोधकांनी कसा त्याची रंगवलं आणि त्यामुळे कशा खोटारडेपणामुळे कसं नुकसान झालं आणि त्याविरुद्ध संघ परिवारातील इतर संघटनांनी आता याविरुद्ध मैदानात उतरलं पाहिजे, याबाबत सुद्धा संपूर्ण चर्चा चर्चा झाली. पण सगळ्यात महत्त्वाचं, अजित पवार यांचे वोट ट्रान्सफर झाले नसल्याची पण एक माहिती आणि चर्चा या बैठकीत झाल्याची माहिती आहे.
नक्कीच अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे ही. या समन्वय बैठकीतनं समोर आलेली Fadnavis आंची ही मतं आहेत. तुर्तास धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. या बैठकीत काय काय घडलं ते तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलं त्यासाठी. तर यावर आता काय प्रतिक्रिया उमटतायत हे मात्र पाहावं लागेल.
Zee चोवीस तास.